मुंबई गोवा महामार्गावरती झाराप तिठा इथं मुंबईकडे जाणाऱ्या कारनं एका दुचाकी मोपेडला धडक दिल्यानं झालेल्या अपघातात दहावी शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला, तर मोपेडवरती असलेले अन्य दोन विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात मंगळवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास झाला. सरस्वती पूजन करून लहू रवींद्र पेडणेकर, राज पेडणेकर व सोहम परब हे साळगाव नाईकवाडीतील दहाव्या इयत्तेत शिकणारे विद्यार्थी आपली मोपड स्कूटर घेऊन झाराप तिठा क्रॉस करत असताना मुंबईकडे जाणाऱ्या भरधाव कारनं त्यांना उडवलं. त्यातील राज पेडणेकर हा जागीच ठार झाला, तर लहू पेडणेकर व सोहम परब हे गंभीर जखमी झाले. जखमींना तातडीने सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. घटनास्थळी तात्काळ पोलीस पोहोचले असले तरी अनेक अपघातांमुळे त्रस्त झालेल्या झाराप परिसरातील नागरिकांनी मृतदेह रस्त्यावर ठेवत रास्ता रोको केला. त्यामुळे मुंबईकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली होती.
त्यांना अधिकार आहे का साहेब? तुम्ही सांगा, तुम्ही इथले प्रमुख आहात.
त्यांनी काय त्यांचं कर्तव्य काय आहे?
अधिकार आहे? कर्तव्य काय एवढंच फक्त तुम्ही सांगा.
त्यांचं कर्तव्य काय आहे? ऍक्सिडेंट झाला तर हे तीन तासांनी पोहोचणार, तोपर्यंत
आता आता उद्या केस दाखल होणे झिरो पॉईंट ते पिंगोळी पर्यंत तरी विषय आम्ही बोलतो आमच्या एरियातला. जर हे पुढे थांबले आम्ही सहन नाही करणार, आम्ही सहन करणार नाही.
येतच नाही, लोक येतच नाही इथं. नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी हा रस्ता बंद करा.
हो पारकर साहेब, महिला असल्यामुळे आम्हीचे पण आम्ही ह्या करतो, समजलं ना?
नाही नाही, म्हणून मग त्या महिलांका माझा काही सांगण्यात नाही.
पण पण ह्या माणसांका आम्ही सांगतो साहेब, ह्यो माणूस आता काय सांगता माहिती साहेब? ह्यो माणूस सांगता कार्यालयात या म्हण बसाक, कार्यालयात येऊचा तुका माझा टाइम नाही, फोन उचलतो कार्यालयात येऊचा.
कार्यालय पगार घेतो मरे तू. ए, पगार घेतो तीन तीन लाख रुपये.
ह्या माणसाक सांगता तू कार्यालयात या म्हणून.
कार्यालय या म्हणून.
हा? एवढी मस्ती झाली आहे का तुझ्या?
तुम्ही बंद करा पहिला अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी. तुम्ही पहिला बंद करा.
आता हे ब्रिज, ह्याचा ब्रिज चालू आहे, बंद आहे ब्रिज चालू आहे,
तुम्ही पहिला बंद करायचा. तुम्ही पहिला अधिकाऱ्यांनी हायवे बंद करायचा. गुन्हे दाखल आहे नाही, मी सांगतो ते ऐका, गुन्हे दाखल करायचे नाही.
हायवेचा ब्रिज चालू आहे, बंद आहे.
तुम्ही हायवे पहिला बंद करा. लोकांना मा- मारून टाकता, रोज रोज मारतात लोक.
आणि तेव्हा तुम्ही काय करताय नंतर येताय तुम्ही
काय करतात नंतर? गुन्हे दाखल करायला मॅडम तुम्ही फक्त होता त्या दिवशी आमचं आंदोलन केलं, गुन्हे दाखल केला.
आणि तू पोलिसांना कंप्लेंट केली, माझ्याशी गाठ आहे.
पुढे काय केलं? कुठचा खड्डा भर कुठचा कुठचा खड्डा भरला?
स्पीड कसं बघ.
कुठचा खड्डा भरलास तू?
माझा विनंती आहे, माझा विनंती आहे, तो दीड दोन तास ह्यात चाललेला होता.
नाही, आता रस्ता रोको करूया.
आम्ही तुमच्याबद्दल काय बोलणार नाही, आम्ही ऐका, पूर्ण तरी ऐका ना साहेब, प्लीज राग मानू नका.
नाही, रस्ता रोकोचा आमचा विषयच नाही.
सगळ्या सर्वानुमते सर्वानुमते आमचं म्हणणं काय झाला, ते रमलर लावा. बघा मी काय म्हणतो, रमलर लावा, तुमचे ते जे काय स्पीड कंट्रोलचे जे काय बोर्ड असेल ते लावा. त्याच्यानंतर हे सर्कलसाठीचा मॅक्झिमम प्रयत्न होणं गरजेचं आहे साहेब. कारण काय, हा रेल्वे स्टेशन असा, मानगावचा रस्ता, बरोबर ना?
एक मिनिट, फक्त एक मिनिट, फक्त सांग, आता काय ठरलं
तर माझ्या पूर्ण माझ्या बाय पूर्ण ऐका. मग त्यानुसार त्यानुसार नाही ना, त्यानुसार आमचा काय ठरला की आता सगळ्यांचा ठरला, आमचा नाही, की तोपर्यंत आपण कट बंद करूया, कारण परत ह्याच्यात हा यस.
अरे म्हणून ते काय विचारतं? नाही नाही, कट बंद करू म्हणून सांगते रे.
आणि एस टी कशी साहेब, मग ह्या शासनांना हैसर पूल होता ना, तर ते कशाक नाही,
कट बंद करूया, फक्त गाडी वळतली कशी?
आज मी सांगतोय, हे ब्रिज आहे ना, ते हे कंटिन्यू करा.
कशाक नेला हा कशाक नेला?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.